Kitchen tips. 1. कच्चा लसूण खाल्याने आतड्यात असणारे हानिकारक बॅक्टेरिया नष्ट होतात. 2. रोज अक्रोड खा आणि गाईचे दूध प्या, तुमचा रंग गोरा होईल. 3. जाड स्त्रियांच्या नाभीत लिंबाचा रस टाकल्याने त्यांचे वजन काही दिवसातच कमी होईल. 4. एक ग्लास सफरचंदाचा ज्यूस नेहमी प्यावा. सफरचंदाचा ज्यूसमध्ये बीटचा रस आणि चवीनुसार मीठ टाका, कारण या मिश्रणात लोहाचे प्रमाण जास्त असते. 5. फरशीवर गंजाचे डाग पडले असतील तर त्यावर चुना लावून ठेवा व नंतर तासभराने स्वच्छ करा, डाग निघून जातील. 6. रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, हे शरीराला हानी पोचवते. 7. लहान मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना खाऊ घाला. 8. रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. 9. कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. 10. रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढते. 11. बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. 12. रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. 13. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. 14. मुतखडा झाला असेल तर मुळ्याची रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. 15. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. 16. सकाळी उठल्याबरोबर केसांना कंगी केली तर केस मजबूत होतात. 17. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठांवर धी लावून झोपवे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. 18. कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल चांगले तापल्यानंतर गॅस बारीक करावा. सर्वप्रथम मोहरी तडकल्यानंतरच जिरे टाका. जिरे मोहरी सोबत टाकली तर जिरे जळून जातात. 19. कांदे पोहे बनवताना कांदा बारीक चिरून टाकण्याऐवजी उभा पातळ चिरून टाका, पोहे स्वादिष्ट होतात. 20. किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा वास येतो, अशा वेळेस कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत ठेवा, नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबामुळे कपड्याचा खराब वास निघून जातो.